Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
शिवसैनिक बांधव बंधूंनो, एसटी भाववाढीच्या विरोधात या ठिकाणी आपण आंदोलन कालपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सुरू आहे. जोपर्यंत मतदान घ्यायचं होतं तोपर्यंत सरकारने एसटीच्या अनेक सवलती आमच्या गरीब सामान्य माणसाला देण्याचा त्या ठिकाणी सपाटा लावला आणि जसंही इलेक्शन झालं तसं या ठिकाणी एसटीची भाववाढ करून आमच्या सामान्य जनतेला या ठिकाणी वेठीस धरण्याचं काम एसटी महामंडळाने या ठिकाणी केलेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून तोट्यात चाललेली एसटी अनेक सवलतीच्या माध्यमातून आणखी तोट्यात आणली आणि आज या ठिकाणी आमच्या सामान्य जनतेकडून हे पैसे वसूल करण्याचं जे षडयंत्र या सरकारने लावलेलं आहे त्याचा जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी सर्वसामान्य जनता या ठिकाणी करीत आहोत. मित्र हो, काल परवाच या ठिकाणी तरुण बेरोजगार मला भेटले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला 8-8 महिन्याच्या ऑर्डरी 10-10 हजार रुपये महिन्यानं त्या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगारांना दिल्या आणि आता आम्हाला या ठिकाणी कामावरून कमी करून राहिले. मी म्हटलं त्यांना की या सरकारनं फक्त मतदान घेण्यासाठी तुम्हाला 8-8 महिन्याच्या ऑर्डरी दिल्या होत्या, आता जेव्हा पुढे मतदान होईल तेव्हा अजून 8-8 महिन्याच्या ऑर्डरी तुम्हाला देतील, तोपर्यंत तुम्ही खाली राहा, काही काळजी करू नका. हे भूलथापा देणारा हे सरकार हे गरीब आणि सामान्य माणसाकडून पैसे वसूल करण्याचा सपाटा या ठिकाणी लावलेला आहे. या देशामध्ये जे काही श्रीमंत लोक आहे या देशामध्ये देश सोडून मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी विदेशात चाललेला आहे, हे सरकारच्या लक्षात आणून राहिलेलं नाही. या महाराष्ट्रात जेवढ्या टॅक्स आहे ते कोणत्याही आपल्या या संपूर्ण भारतामध्ये कुठेही टॅक्स नाही, इतका टॅक्स या महाराष्ट्रात आहे. दिल्लीचा एक मनुष्य मला भेटला, त्यानं सांगितलं की मी नागपूरचा रहिवासी आहे आणि मी या ठिकाणी रिटायरमेंट झाल्यानंतर मी म्हटलं नागपूरला येणार का, त्यांनी सांगितलं मला, अहो महाराष्ट्रात आम्ही कसं येणार म्हणे साहेब, एवढा टॅक्स या ठिकाणी या महाराष्ट्रात आहे की या देशात कोणत्याही राज्यात एवढा टॅक्स नाही तेवढा सर्वसामान्य जनतेकडून या ठिकाणी टॅक्स वसूल चालू आहे. आमच्या कर्मचारी बांधवांना या ठिकाणी पगार देता, परंतु टॅक्सच्या स्वरूपात इतके पैसे त्या ठिकाणी लुबाडल्या चालले. आमचा सुशिक्षित चांगला पोरगा IT मध्ये नोकरी करते, त्याच्याकडून सुद्धा 40-40 टक्क्याचा टॅक्स या ठिकाणी वसूल होत आहे आणि हे टॅक्सच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वसामान्य जनतेची होरपळ या ठिकाणी चालू आहे. हे जे एसटी भाववाढ या ठिकाणी केलेला आहे त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी करतो आणि आजचं जे काही आंदोलन आम्ही या ठिकाणी सुरुवात केलेली आहे, सरकारने एक महिन्याच्या आत जर भाववाढ या ठिकाणी जर रद्द केली नाही तर पुढचं आंदोलन आम्ही या ठिकाणी गावागावात रस्त्या रस्त्यावर या ठिकाणी शिवसैनिक बांधव करतील आणि या सरकारचा जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी करू. मोठ्या संख्येनं आमचे सर्व शिवसैनिक बांधव या ठिकाणी उपस्थित झालेत.
महाराष्ट्र राज्य सरकारचं करायचं काय? या निष्क्रिय परिवहन मंत्र्याचं करायचं काय?
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.